नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा एक जुलै भागामध्ये अधिपती खाली पडतो, त्याच्या कानातून रक्त येत असतं. आता अक्षरा जाम घाबरते, पण चंची आणि दुर्गी मात्र खूप खुश होतात. अक्षरा आवाज द्यायला लागते, अधिपती उठा अधिपती, हे आपलं स्वप्न आहे आणि तुम्हाला जिंकायचं आहे, मला तुम्हाला जिंकताना बघायचं आहे. आता तिच्या आवाजाने अधिपती डोळे उघडतो. अक्षराला खूप आनंद होतो. ती म्हणते, उठा अधिपती. आता अंक मोजायला लागतात, दहा नऊ, पण अधिपती मात्र उठून बसतो. अक्षरा हसायला लागते. अधिपती म्हणतो, तुम्ही टॉनिक दिलं नवं? हसून म्हणतो, मी एकदम ओके, इशे हार्ड आहे. तेवढ्यात आवाज येतो, पैलवान चला कुस्ती करा. आता अक्षरा ओरडायला लागते, कमॉन अधिपती कमॉन. आता अनाऊन्स करतात, पुन्हा एकदा अधिपती सूर्यवंशी मैदानात उभे राहिले आणि या बघण्यासारखा चमत्कार आहे. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. चंची म्हणते, मम्मी हे अधिपती काय सुपरमॅन आहे का? आडवं झालेले पुन्हा उठले. दुर्गी म्हणते, बक्की उठला बी आणि खेळायला बी लागला. तेवढे चारुहास आणि भुवनेश्वरीचं आगमन होतं. आता अनाऊन्स होत असतं, थोड्या वेळापूर्वी अधिपती जमिनीवर निश्चित पडले होते, याच्यावर कुणाचाच विश्वास बसणार नाही, एवढ्या जोमात ते कुस्ती खेळत आहे. तेवढ्या दुर्गी बघून म्हणते, चंचे ताई चल चल चल, कल्टी मार कल्टी मार, आणि दोघी पळून जातात. भुवनेश्वरी आलेली बघून सगळे पुढे जायला लागतात, पण ती हात करून थांबवते. भुवनेश्वरी अधिपतीला बघते, तिच्या डोळ्यात पाणी येतं. चारुहासला वाईट वाटतं. तेवढ्यात अधिपती दुसऱ्या पैलवानाला खाली टाकतो. हे बघून चारुहास आणि भुवनेश्वरी पण खूप खुश होतात. आता चारुहास पण सांगून अधिपतीची साथ देत असतो. आता मात्र अधिपती जिंकावं म्हणून भुवनेश्वरी खूप उत्सुक असते. अधिपती पैलवानाला शांत करतो आणि अक्षरा उड्याच मारायला लागते. आता चारुहासला तर आनंद होतो, पण भुवनेश्वरीला मात्र खूप आनंद होतो. ती आता हात जोडते, तिच्या डोळ्यातून पाणी येतं. तेवढ्यात अनाऊन्स होतो आणि अधिपतीने धुबी पछाड दिलेला आहे. अधिपती जिंकला म्हणून घोषित करतात आणि त्याला खांद्यावर घेऊन सगळ्या आखाड्यात फिरवतात. हे बघून अक्षरा जोरजोरात टाळ्या वाजवत असते आणि अधिपती तिच्याकडे बघत असतो. मनुष्यरी अक्षराकडे बघते तर ती टाळ्या वाजवत उड्या मारत असते. तिला एवढं आनंदित बघून भुवनेश्वरीचा खूप जळफळाट होतो. आता अधिपती अक्षराकडे जातो आणि म्हणतो, मास्तरीनबाई हे सगळं तुमच्यामुळे झालं. अक्षरा म्हणते, नाही हो, हे तुमच्या मेहनतीमुळे झालं. तेवढ्यात त्याचं लक्ष भुवनेश्वरीकडे जातं. तो म्हणतो, आईसाहेब. ती कौतुकाने स्माईल करत असते. अधिपती जातो आणि तिच्या पायावरच लोटांगण घालतो. भुवनेश्वरी म्हणते, जग जिंकून या, उठा अधिपती उठा. तो उभा राहतून म्हणतो, आईसाहेब आमचं भाग्य आहे तुम्ही इथं आलात. आणि तुम्हाला माहिती आहे का आईसाहेब, हे जे काय झालं ना सगळं मास्तरीनबाईमुळे. भुवनेश्वरी म्हणते, अधिपती हे काय हाल केले आणि काय हो सुनबाई, तुम्ही अधिपतीकडे लक्ष नाही देत का? अशी काळजी घेताय होय त्यांची? आणि तुम्हीच सांगितलं असेल ना त्याला कुस्तीत उतरायला.
म्हणाला असाल कुस्ती करा म्हणजे आपल्याला पंचवीस हजार मिळतील. अधिपती म्हणतो, नाही हो आईसाहेब नाही, त्या तर आम्हाला नकोच म्हणत होत्या, एवढं पण सांगत होत्या, अहो तुम्हाला दुखापत होईल. भुवनेश्वरी म्हणते, ते काही नाही अधिपती, जेव्हा जेव्हा तुम्ही सुनबाईसोबत असताना तेव्हा तेव्हा तुम्हाला काहीतरी होतंय. ते नाही का वाढदिवसाच्या दिवशी तुमच्या पायाला कुदळ लागली? अधिपती म्हणतो, नाही हो आईसाहेब, त्यात मास्तरीबाईची काय चूक आहे, त्यावेळेस पण माझीच चूक होती आणि आता तर आम्ही तर त्यांच्यामुळे जिंकलो. तेवढ्यात एकजण बुके घेऊन येतो आणि म्हणतो, थोरले सरकार, हे अधिपती सरकारांना द्या. मनुष्यरी चारुहासला म्हणते, या पुढे. तो हात करून म्हणतो, तूच कर. ते आता आनंदात अधिपतीला बुके देतो, पण अधिपती म्हणतो, या ना मास्तरीबाई, अहो हे जे काही मिळतंय ना ते तुमच्यामुळे. चारुहास स्माईल करतो, पण भुवनेश्वरीचा चेहरा पडतो. आता भुवनेश्वरीच्या हाताने अधिपतीला एक चांदीची गदा आणि पंचवीस हजार देतात. अधिपती म्हणतो, आईसाहेब आमचं नशीब, हे बक्षीस आम्हाला तुमच्या हातून मिळालं. आज तर लय भारी दिवस आहे, एकामुळे जिंकलो आणि एकाच्या हाताने बक्षीस, खरंच लय भारी वाटतंय. पण ओ मास्तरीबाई, आता लय भूक लागली या, ह्या पैलवानाला काही खुराक देणार की नाही? अक्षरा हसत म्हणते, चला. भुवनेश्वरी म्हणते, ते काही नाही, आम्ही घरी छान जेवण बनवायला सांगतो आणि आमच्या हाताने तुम्हाला भरवतो. आता तुम्हाला कुठं बी जायची गरज नाही, चला घरी. अक्षरा म्हणते, नाही हो मॅडम, अजून फक्त दोन दिवसच झाले, आठ दिवस राहिले. मॅडम यांनी चॅलेंज घेतलं ना, मला यांना जिंकलेलं बघायचं आहे. अधिपती म्हणतो, हा मग दोघांसनी. अक्षरा म्हणते, प्लीज मॅडम प्लीज. अधिपती म्हणतो, अहो ह्या म्हणतात ना ते बरोबर आहे आईसाहेब, मला माहिती आहे तुम्हासनी लई जड जातंय. आता आम्ही तुम्हासनी एवढा शब्द दिला, कशाला मोडायला लावताय? हत्ती गेलं शेपूट राहिलं है की नाही? अक्षरा म्हणते, हो ना. अधिपती म्हणतो, आठ दिवस पटक्यान जातील, बघता बघता भुरकून उडून जातील. थर दिशी घराकडे येतो, म्हणजे खायला घालायचं ना ते घाला. आता एवढा आम्ही तुम्हासनी शब्द दिला, कशाला मोडायला लावता? भुवनेश्वरी हसून म्हणते, ठीक आहे, जशी तुमची इच्छा. आता दोघं पण भुवनेश्वरीला नमस्कार करतात. भुवनेश्वरी हसून म्हणते, जा जग जिंकून या. अधिपती अक्षराला म्हणतो, जायचं, पण ती खुणावते चारुहासकडे आणि चारुहासला नमस्कार करते. पण अधिपती पण चारुहासला नमस्कार करतो आणि म्हणतो, आईसाहेब चला येतो. अक्षरासमोर हात करतो. आता अक्षरा त्याच्या हातात हात घालते. हे भुवनेश्वरी बघते आणि तिच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. ते निघून जातात. भुवनेश्वरी बघत राहते. ती जायला लागते. चारुहास म्हणतो, काय झालं, बघवत नाही ना? आणि विश्वाससुद्धा बसत नाही आहे. तर आता भुवनेश्वरीला खूप चिडवतो आणि म्हणतो, भुवनेश्वरी तू त्यांना घरातून काढून दिलं, एका अर्थाने त्यांच्यासाठी बरंच झालं, त्यांचा संसार सुखाचा चालू झाला. तू बघितलं ना, ते श्रेय एकमेकांना देत होते आणि तू म्हणाल्यावर ते घरी नाही आले, कारण त्यांना एकत्र राहायचं होतं. आता मात्र भुवनेश्वरीची बोलतीच बंद होते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.